सरसंघचालक मोहन भागवत यांनी छत्रपती शिवरायांचा जन्मोत्सवाचा कार्यक्रम पहिल्यांदा लोकमान्य टिळकांनी साजरा केला आणि छत्रपती शिवाजी महाराजांची समाधीसुद्धा टिळकांनीच शोधून काढली असलं संदर्भ देणारं वक्तव्य केलं. मुळात इतिहास याची साक्ष देतो की महात्मा ज्योतिबा फुले यांनी अठराशे एकोणसत्तरमध्ये रायगडावर पायी चालत जाऊन तीन दिवसाच्या महत् प्रयत्नानंतर छत्रपती शिवरायांची समाधी शोधून काढली. इतिहासात याचे दाखले आहेत. ते शोधक चळवळीचे मुखपत्र दीनबंधू यात एकोणवीसशे अडतीसमध्ये महात्मा ज्योतिबा फुल्यांनी तेव्हा लिहिलेला तो लेख पुनर्प्रकाशित करण्यात आलेला आहे. महात्मा ज्योतिबा फुल्यांनी जेव्हा छत्रपती शिवरायांची समाधी अठराशे एकोणसत्तरमध्ये शोधून काढली तेव्हा ती भग्नावस्थेत होती. कनेरीचे झाडे आणि इतर जंगल झुडपांनी वेढल्या गेलेली ती समाधी पाहून महात्मा ज्योतिबा फुल्यांना अत्यंत दुःख झालेलं होतं. ती जंगल झुडपं साफ करून पाण्याने स्वच्छ धुवून महात्मा ज्योतिबा फुल्यांनी शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढली, त्याच्यावर फुलं वाहिली. तेवढ्यात ग्रामजोशी जो पायथ्याला होता तो आला आणि काय रे, मला दक्षिणा न देता एका कुणबट्यास देव केलं होस असं म्हणून त्या समाधीवरील फुले पायांनी उधळल्याची कथा इतिहासात स्वतःची साक्ष स्वतःच मांडते. शिवाजी महाराजांचा इतिहासातील सर्वात मोठा पोवाडा लिहिला आणि पुस्तक रूपानं हा पोवाडा जून अठराशे एकोणसत्तरमध्ये प्रकाशित सुद्धा झालेला आहे. ज्योतिबा फुल्यांनी छत्रपती शिवरायांच्या समाधीचा विसर पडू नये म्हणून शिवजन्मोत्सव साजरा करण्यासाठी एक सभा बोलाविली. ही सभा पुण्यातील हिराबाग येथे झाली. त्या सभेमध्ये शिवजन्मोत्सव साजरा करण्यासाठी सत्तावीस रुपये वर्गणी मिळाली. स्वतः महात्मा ज्योतिबा फुले यांनी तीन रुपये दिल्याची नोंद आहे आणि पहिला शिवजन्मोत्सव महात्मा ज्योतिबा फुल्यांनी साजरा केला हेही इतिहासात नमूद आहे. पुढे अठराशे ऐंशी मध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांचे सहकारी कामगार नेते नारायण मेघाजी लोखंडे यांनी शिवजन्मोत्सव मुंबईमध्ये साजरा केला. इथपर्यंत टिळकांचा प्रवेश या प्रकरणात नाही. तो मोहन भागवत जे म्हणतात की टिळकांनीच हे केलं, टिळकांनीच हे केलं, वस्तुस्थिती अशी आहे की टिळकांच्या उपस्थितीत रायगडावर चोवीस व पंचवीस एप्रिल अठराशे शहाण्णव रोजी शिवजयंतीचा कार्यक्रम साजरा करण्यात आलेला आहे. पण अठराशे एकोणसत्तरला शिवाजी महाराजांची समाधी महात्मा ज्योतिबा फुले शोधून काढतात, शिवजन्मोत्सव साजरा करतात. अठराशे ऐंशीमध्ये नारायण मेघाजी लोखंडे शिवजन्मोत्सव मुंबईला साजरा करतात. आता महत्त्वाचा मुद्दा असा आहे की मोहन भागवत असं का म्हणतात? खोलात जर गेलं तर बंच ऑफ थॉट्समध्ये गोलवलकर गुरुजी म्हणतात की we are martial race, म्हणजे ब्राह्मणी वर्ण किंवा ब्राह्मण जात म्हणता येईल, ती मार्शल रेस आहे. याचं विश्लेषण करीत असताना ते म्हणतात की आम्ही पराजित होणारे नाही आहोत, आम्ही राज्य करणारे आहोत. याचा अर्थ त्यांच्या अधीनस्थ सगळे राहायला पाहिजेत. मग महात्मा ज्योतिबा फुल्यांनी शोधून काढलेला शिवाजी महाराज आणि पोवाड्यात लिहिलेला त्यांचा इतिहास याच्याशी या ब्राह्मणी मक्तेदारीचं वैर काय आणि त्या वैराच्या माध्यमातून येणारा वर्णवर्चस्व, मक्तेदारी ही मार्शल रेसच्या पद्धतीनं येतं. म्हणजे आम्ही कला, साहित्य, इतिहास, संगीत, नाटक, प्रचार प्रसार माध्यमे, पुरोगामित्व, सेक्युलॅरिझम किंवा धर्मांधता सुद्धा सगळ्यांमध्ये आम्ही पुढारी राहू. आणि हे पुढारी पण घेण्यासाठी मार्शल रेसचा उपयोग ब्राह्मणी मानसिकतेचे लोक करत असतात. महात्मा ज्योतिबा फुल्यांनी जो शिवाजी मांडला तो कुळवाडी भूषण आहे, अठरा पगड जातींचा राजा आहे, धर्मनिरपेक्ष आणि सर्व धर्मप्रिय राजा आहे. ही भूमिकाच ब्राह्मणी वर्णवर्चस्वाला छेद देणारी आहे. म्हणून त्याला घेऊन मुसलमानांच्या विरोधात दंगल करता येत नाही, आदिवासींना दूर लोटता येत नाही, महार मांग चांबारांना स्वराज्यामध्ये ज्याप्रमाणे शिवाजी महाराजांनी सामावून घेतलं, म्हणजे समतेचे समानतेचे अधिकार देण्याचे तत्व महात्मा ज्योतिबा फुल्यांनी मांडलेल्या शिवाजी महाराजांमध्ये आहे. अठरा पगड जातींचा राजा म्हणत असताना मानव मोहम्मद नावाने पैगंबर मोहम्मदांचे गुणगान गाणारे हे मानतात की छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यामध्ये मुसलमानांनी आपली कुर्बानी देऊन त्या स्वराज्याचा ध्वज राखला आहे. जर महात्मा ज्योतिबा फुल्यांचा शिवाजी महाराज त्यांनी मांडल्याप्रमाणे जिवंत राहिला तर हा शिवाजी महाराज राजकारण, साहित्य, संस्कृती आणि इतर सगळ्या चळवळीमध्ये ब्राह्मणी व्यवस्थेला मारक ठरेल. ब्राह्मणी मक्तेदारीला मोडून काढणारा महात्मा ज्योतिबा फुल्यांचा शिवाजी मागे करण्यासाठी हिंदुत्ववादी ब्राह्मणी शक्तींनी वेगळा शिवाजी महाराज मांडण्यास सुरुवात केली. गो ब्राह्मण प्रतिपालक, इस्लामच्या आक्रमणाला रोखणारा, मुसलमानांच्या आक्रमणाला रोखणारा मुसलमानांच्या अत्याचाराच्या विरुद्ध उभा ठाकणारा कट्टर हिंदुत्ववादी अशा भूमिकेतून इतिहास मांडायला सुरुवात केली. तो इतिहास पुरंदरेपर्यंत येतो. पुरंदरे सुद्धा आपल्या लेखणीतून जो इतिहास मांडतात तो शिवाजी महाराजांचा इतिहास इस्लाम आणि मुसलमानांच्या विरोधात कसं आहे ते मांडतात. परंतु प्रबोधनकार ठाकरे ज्यांची हत्या करण्यात आली, ते कॉम्रेड पानसरे, साहित्यकार सावंत यांनी सुद्धा खरा इतिहास मांडलेला आहे. म्हणून मोहन भागवत जे म्हणतायत ते नीट समजून घ्या. महात्मा फुलेंचा छत्रपती शिवाजी नाकारतायत, पण हे नाकारत असताना महात्मा फुल्यांनी काहीच केलं नाही शिवाजी महाराजांसाठी. जे काही केलं टिळकांनी केलं आणि टिळक हे जहाल हिंदुत्ववादी होते किंवा टिळक हेच एकोणीसशे पंचवीस मध्ये येणाऱ्या आर एस एसची वैचारिक भूमिका मांडणारे, राजकीय भूमिका मांडणारे प्रवक्ते होते. म्हणून महात्मा ज्योतिबा फुल्यांचा शिवाजी महाराजांचा शोध, शिवाजी महाराजांवरचा पोवाडा आणि शिवाजी महाराजांचं धर्मनिरपेक्ष बहुजनवादी सर्वधर्मप्रिय भूमिका मोडीत काढण्यासाठी चुकीचा छत्रपती शिवाजी मांडणे अत्यंत आवश्यक होते. त्याची खेळी म्हणून मोहन भागवतांनी केलेलं स्टेटमेंट आहे. वर्तमानामध्ये महाराष्ट्रामध्ये जे राजकारण चाललंय, ज्याप्रमाणे नितेश राणे सारख्या एका आमदाराला मुक्त सोडण्यात आलेलं आहे, गृहमंत्री फडणवीस त्यांना पूर्ण सुरक्षा देत आहेत. असं कधी घडले नव्हतं लोकशाहीमध्ये. लोकशाहीचे काही संकेत असतात की सार्वजनिक ठिकाणी बोलायचं काय, सरळ मुस्लिम समाजावर हल्ला करणे आणि तेही खालच्या पातळीवर करणे, याच्या विरोधात अनेक कलमा असून पोलीस स्वतः दखल घेऊ शकते एवढे खतरनाक स्टेटमेंट त्यांचे असून काहीच घडत नाही. कारण याच्या मागे मोहन भागवतांनी जे मांडलं की टिळकांनी शिवाजी महाराजांच्या समाधीचा शोध घेतला आणि छत्रपती शिवरायांच्या जन्मोत्सवाची सुरुवात केली. कशी सुरुवात केली? प्रत्येक छत्रपती शिवरायांच्या जन्मोत्सवामध्ये दंगलीच घडायच्या, परंतु जेव्हापासून मराठा सेवा संघ मैदानात उतरला आहे, संभाजी ब्रिगेड मैदानात उतरली आहे, तेव्हापासून ब्राह्मणी दंगल घडविण्याच्या उद्देशाने मांडलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास मागे जातो आहे आणि महात्मा ज्योतिबा फुल्यांचा सर्वांना सोबत घेऊन चालणारा, मान सन्मान देणारा बहुजनवादी छत्रपती शिवाजी पुढे यायला लागला आहे. त्यांना मागे रेटण्यासाठी मोहन भागवतांची ही खेडी आहे. धन्यवाद. मी प्राध्यापक जावेद पाशा.